तळागाळापर्यंत पोहोचवणारे अखिल भारतीय माळी महासंघाचे अध्यक्ष माननीय शंकरराव लिंगे सर, आपलं देखील समता भूमीमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. हेमंतदादा रासने सर, आपण या ठिकाणी उपस्थित झाला, आपल्याला विनंती आहे की आपण विचारपीठावर उपस्थित राहायचं आहे.
Nagraj Manjule सर हे सुद्धा लवकरात लवकर इथं आगमन यांचं होणार आहे. आता इथं उपस्थित असलेले दत्ताभाऊ माळी, माळी सेवा संघाचे संस्थापक आणि अध्यक्ष यांचंही अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने मी सहर्ष असं स्वागत करते.
सर्व समता सैनिकांनी भुजबळ साहेब आगे बढो, भुजबळ साहेब आगे बढो. भुजबळ साहेब वाड्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांना अभिवादन स्वागत करायचं आहे. या ठिकाणी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांचं देखील आगमन झालेलं आहे. पुरस्कार प्राप्त माननीय Nagaraj Manjule साहेब, अभिनेता दिग्दर्शक यांचं देखील आगमन झालेलं आहे. या सर्वांचं मी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. भुजबळ साहेबांचा, भुजबळ साहेबांचा. सर्वच मान्यवरांचं मी व्यासपीठावर स्वागत करतो.
सर्वांनी जोरदार टाळ्यांमध्ये ह्या प्रमुख पाहुण्यांचं आपण स्वागत करायचं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. मी मान्यवरांना विनंती करते की आपण महामानवांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित सर्वजण इथे उपस्थित असलेले पुणे महानगरपालिकेच्या उपायुक्त डॉक्टर चेतना पेरुरे यांनी स्टेजवर यायचं आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आयोजित 134
तसेच उपस्थित असलेले जे स्टेजवर आहेत त्यांचे सर्वांचे मी सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची स्थापना सन 1 नोव्हेंबर सन 1992 साली डॉक्टर नागार्जुन मंजुळे यांना देत आहोत.
सत्कार आपले सर्वांचे नेते आदरणीय भुजबळ साहेबांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात येणार आहे.
महात्मा फुले यांचे फुले पगडी, पुष्पगुच्छ, मानपत्र, महात्मा फुले यांचे स्मृतिचिन्ह देऊन स्वागत.
समता पुरस्काराने आज सन्मानित करण्यात येत आहे ते सिने अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक आदरणीय नागराजजी मंजुळे, आदरणीय समीरजी भुजबळ, आदरणीय पंकजजी भुजबळ, आदरणीय दिलीपजी कांबळे, व्यासपीठावरती उपस्थित असले सर्व सन्माननीय सदस्य.
श्री Nagraj Manjule हे एक दिग्दर्शक, अभिनेते, पटकथा लेखक, कवी आहेत, ज्यांनी एकापेक्षा एक कलाकृती भारतीय चित्रपटसृष्टीला दिल्या आहेत.
चित्रपट निर्माते Nagraj Manjule यांना महात्मा फुले पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. मी आदरणीय साहेबांना विनंती करते की त्यांनी Nagraj Manjule सरांचा सत्कार करावा. पुरस्काराचे स्वरूप महात्मा फुले पगडी, पुष्पगुच्छ, मान. टाळ्यांच्या.
आणि खूप कृतज्ञताही वाटते. समता परिषदेचे मी मनापासून आभार मानतो, भुजबळ साहेबांचे मी आभार मानतो. सगळ्या मी ते भांडून माझ्या वडिलांना मी नाना म्हणायचो, नानांना भांडून बाबासाहेबांचा फोटो लावला. फुल्यांचा फोटो माझ्याकडे नव्हता आणि मला आठवते की त्यानंतर मी फुल्यांचं पेन्सिलनं चित्र काढलं. माझी चित्रकला जरी बरी होती तर मी ते चित्र काढलं. आता सकाळीच मला घरात तो फोटो आणून ठेवलेला दिसला आणि मी चित्र काढत होतो तर वडिलांना गंमत होती की काळ्या पेन्सिलनं हा कागदावर पांढरे चित्र काढतोय तर फुलांची पांढरी मिशा कशी काढणार, त्यांना असा प्रश्न होता. आणि ते अधूनमधून जेव्हा जेव्हा मी कामावरून कुठून येताना जाताना माझ्यासोबत बसायचे आणि बघायचे. ताई वाटते साहेब, तुमच्या सगळ्यांचे खूप मनापासून आभार. आणि मी तुम्हाला एक खरंच विनंती करेन, आता रुपालीताई जाता जाता म्हणाल्या की काय तुम्हाला 16 सोमवार करायचे असेल तर करा, करू नका असं त्या म्हणाल्या नाहीत, पण करा म्हटल्या. पण ते म्हटले की तुम्ही संविधान वाचा. संविधान तर तुम्ही ते हक्कच आहे, संविधान वाचायची गरज नाही, संविधान तुम्ही सोबत ठेवायला पाहिजे, तुमचे हक्क काय आहेत आणि काय नाही ते तुम्हाला कळेल. पण मला वाटतं महात्मा फुलेंचं समग्र वाङ्मय एकदा तुम्ही डोळ्याखाली घालून घातलं पाहिजे. इथल्या महिलांनी जर कोणाचे उपकार मानायचे असतील, तुम्हाला एक घटना माहिती आहे की नाही, तर म्हणजे कशी परंपरा कशी असते, शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा आदर 400 वर्षापूर्वी व्यक्त केला होता. जिजाऊंनी इथं आपल्या या मराठी भूमीत आई म्हणून या सगळ्याची एक म्हणतो ना की एक पायाभरणी केली होती, ते शिवाजींनी. आणि मनपूर्वक धन्यवाद. Thank you so much. Thank you.
धन्यवाद सर, अतिशय छान असं मार्गदर्शन तुम्ही इथं केलं आहे. मी आमदार योगेश टिळेकर यांचा सत्कार मंजिताई धाडगे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करते. आमदार
हल्ले अभंग अमुचे किल्ले. तर फॅन्ड्री म्हणजे काय? फॅन्ड्री म्हणजे हा शब्द म्हणजे जे कैकाडी भाषेतील डुक्कर, तो फॅन्ड्री सिनेमा आपण तो पाहिला. आणि दुसरा सैराट तर तुम्ही वा, तो आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला, त्यांना बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार सुद्धा प्राप्त झाला. मला अतिशय आनंद होतो आहे की बॉक्स ऑफिसवर ते हिट ठरले पाहिजे हा केवळ उद्देश नाही, तो उद्देश साधायला हरकतही नाही, पण ते करता करता एक संदेश सुद्धा दिला पाहिजे. हे मंजुळे साहेबांनी केलं. मंजुळे साहेब, आम्हाला आनंद आहे की तुमच्यासारखे लोक आज या लढाईमध्ये आहेत. आमचा एक योद्धा हरी नरके तर.
बाद झालं दादा, दादा बाद झालं, बाद झालं दादा.
अरे चाल रे, कुठे त्याला गाडी
पाय सांभाळा गाडीला, पाय सांभाळा. चाक बघा, चाक.
Nagaraj sir, Nagaraj sir, thank you so much, thank you so much.
परत भेटू.
घेतला.
महायुतीकडनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजूनही ठरलेला नाहीये. मुख्यमंत्री पदाचा चेहरा देवेंद्र फडणवीस.